संजय काकांना पलूस कडेगावमधून सर्वाधिक मताधिक्य देणार पृथ्वीराज बाबा देशमुख. दुधोंडी येथे बैठक, प्रचार दौऱ्याला प्रचंड प्रतिसाद. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 400 पार हा नारा यशस्वी होण्यासाठी खासदार संजय काका पाटील यांना लोकसभेच्या निवडणुकीत पलूस कडेगाव तालुक्यातून सर्वाधिक मताधिक्य देण्यासाठी रात्रीचा दिवस करू, असे प्रतिपादन माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांनी केले. SANGLI लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ दुधोंडी येथील बैठकीत देशमुख बोलत होते. ते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षात देशाचा चेहरा मोहरा बदललाय. गरीबातल्या गरीब माणसाची परिस्थिती बदलवण्याचं काम त्यांनी केलंय. देश सर्व पातळीवर प्रगती करत आहे. त्याबरोबरच SANGLI जिल्ह्यात अनेक विकास कामं करण्यात आलेली आहेत. या पुढच्या काळात जिल्ह्याचा विकास वेगाने व्हावा यासाठी भारतीय जनता पार्टीचे सरकार येणं आवश्यक आहे. मोदीजींचा अब की बार 400 पार हा नारा यशस्वी होण्यासाठी आम्ही पलूस कडेगावमधून सर्वाधिक मते मताधिक्य देऊ. त्यासाठी आम्हाला रात्रीचा दिवस करावा लागला तरी चालेल, परंतु संजय काकांना मोठ्या फरकाने निवडून आणू, असं पृथ्वीराज बाबा देशमुख म्हणाले आहेत. यावेळी खासदार संजय काका पाटील म्हणाले, जनतेने ज्या कामासाठी पद दिलं आहे ते काम निष्ठेनं करणं हे आमचं तत्त्व आहे. लोकांची सेवा हेच खरं राजकारण आहे. या निवडणुकीत या भागातून मला चांगली मते मिळतील यावर माझा विश्वास आहे. संग्रामसिंह देशमुख आणि पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्यासह या भागातील सर्व पदाधिकारी माझ्यासाठी, पक्षासाठी आणि मोदींसाठी परिश्रम घेत आहेत याची मला जाणीव आहे. यावेळी पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.